श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. भोगीच्या दिवशी काय करू नये हे तुम्ही 3 काम टाळा, नाहीतर लक्ष्मी नाराज होते. नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत भोगीच्या दिवशी काय करू नये, भोगी 2026 विशेष नियम आणि कोणत्या चुका केल्याने लक्ष्मी देवी नाराज होते. जर तुम्ही मकर संक्रांती, भोगी सण आणि हिंदू परंपरा याबद्दल माहिती शोधत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. भोगीच्या दिवशी काय करू नये अशी पहिली चूक, कचरा साठवून ठेवणे. भोगीच्या दिवशी घरामध्ये कचरा साठवून ठेवू नये. घर स्वच्छ ठेवणे फार महत्त्वाचे आहे. भोगीच्या दिवशी कचरा घरात ठेवू नये, कारण यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते आणि लक्ष्मीची कृपा कमी होते. म्हणून भोगीच्या दिवशी सकाळीच कचरा बाहेर टाका, घर साफ करा, देवघर स्वच्छ करा. हे केल्याने घरात सकारात्मकता येते. दुसरी मोठी चूक, जुने फाटलेले कपडे घरात ठेवणे. भोगी म्हणजे जुने जाळण्याचा दिवस. या दिवशी फाटलेले कपडे, तुटलेली भांडी आणि निकामी वस्तू घरात ठेवणे अशुभ मानले जाते. भोगीच्या दिवशी हे सगळं काढून टाकल्याने अडथळे दूर होतात, दारिद्र्य निघून जातं, प्रगती सुरू होते. म्हणून भोगी 2026ला ही चूक तुम्ही नक्कीच टाळा. तिसरी चूक म्हणजे भांडण, राग, वाईट शब्द. भोगीच्या दिवशी घरात भांडणं झाले, रडारड झाली किंवा वाईट शब्द वापरले गेले तर संपूर्ण वर्ष तसंच जातं असं मानलं जातं. म्हणून भोगीच्या दिवशी तुम्ही शांत राहा, गोड बोला आणि देवाचं नाम घ्या. यामुळे काय होते तर लक्ष्मीदेवीसुद्धा प्रसन्न होतात आणि आपल्या घरामध्ये जर भांडणं, राग, वैताग, वाईट शब्द झाले नाही तर घरामधली नकारात्मकता 100% नष्ट होते. जर सतत आपल्या घरामध्ये वादविवाद असतील, भांडण असतील तर आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती कायमची टिकून राहते आणि दरिद्रता येते म्हणजे येतेच. तर या चुका तुम्ही नक्कीच करू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.